सगळेजण उत्सुकतेने वाट पाहत आहोत. पूनमताई.
सर्वप्रथम जमलेल्या सर्व महिला भगिनींचे मनापासून आभार. पुन्हा एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तुम्ही आपल्या वेळात वेळ काढून इथे आलात म्हणून तुमचे सर्व किसान परिवारापासून मनापासून आभार करते. आज जो आपला कार्यक्रम झाला हा अतिशय उत्कृष्ट झाला. परीक्षकही जरा कन्फ्यूज होते की नेमका नंबर कोणाला द्यावा, पण सगळेच एक नंबर असेल असं मी म्हणते, कारण भडगावमधील महिलांनी इतके सुंदर सादरीकरण केले की असं वाटतंय की आपण कोणता तरी टीव्हीचा शो बघतोय असं असं आपल्याला सादरीकरण केलंय. त्यामुळे सगळ्यांचाच पहिला नंबर म्हणते असं मी घोषित करते. तरीही परीक्षकांनी जे नंबर काढले त्याप्रमाणे आपण पारितोषिक जाहीर करूयात. सर्वप्रथम मी नंबर 3चा घोषित करते. तिसरा नंबर आलेला आहे संत नामदेव महाराज कलाविष्कार ग्रुप भडगाव. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सर्व ग्रुपने, पूर्ण संत नामदेव महाराज कलाविष्कार ग्रुपने वर यायचे स्टेजवर. अतिशय सुंदर सादरीकरण केलं होतं कापुरे मॅडम आणि त्यांच्या ग्रुपने, आणि जवळजवळ 15 मिनिटं त्यांनी एवढी मेहनत घेऊन सादरीकरण, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊया. मॅडमचा नेहमी सगळीकडे एकदम उत्कृष्ट प्रतिसाद असतो. लहान मुलांसाठी संस्कार वर्गही मॅडम आपल्या भडगावमध्ये घेतात. मॅडम तर खरंच करावा तितकं कौतुक कमी आहे आणि संपूर्ण ग्रुपच्या महिलांचाही मी पुन्हा एकदा कौतुक करते. असेच नवीन नवीन प्रयोग करत राहा आणि भडगावमधल्या महिलांना काहीतरी आपलं देणं लागतं म्हणून आपण आपल्याला स्टेज उपलब्ध करून देऊयात.
काय म्हणताय सर ते?
हे खाली ठेवून दिलं असतं.
नाही राहू दे. स्टूल. स्टूल.
इकडे बघा.
आजचा जो कार्यक्रम सादर झाला हा कार्यक्रम व्हॉट्सअप आणि फेसबुक आणि यूट्यूब या चॅनलवर आहे. लाईव्ह कार्यक्रम चालू होता. आता तुम्ही केव्हाही तो बघू शकता फेसबुकवर किंवा यूट्यूबवर. पवार मॅडम, इंग्लिश मीडियमच्या प्राचार्य पवार मॅडम यांनी इकडे यायचे.